हां, झालं पाहिजे.
आपण जशी जशी वेळ मिळाली तस तसं आपण उगाच इकडं तिकडं काहीतरी करीत बसण्यापेक्षा आपलं माध्यम जे ते चालू ठेवावं. सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारास आपण मुलांविषयी, शाळेविषयी आपले चाललंय बातचीत, व्यवस्था अवस्था. तर आता ह्या हा जो विषय आहे आपण कालही बोललो, आजही बोललो, त्या अगोदरही बोललो. शालेय शिक्षण, शिक्षणाची अवस्था, व्यवस्था, असणाऱ्या समस्या, अडचणी, अडथळे, आजची काय वास्त परिस्थिती, काय वास्तविकता आहे, मागचं शिक्षण कसं होतं, भविष्याचं कसं असावं, आज आज काय बदल घडवायला हवे, आपला हा विषय. आपल्याला महत्त्वाचा विषय घ्यायचा म्हणल्यानंतर आपण मूळ विषयावर येऊया सुरुवातीला आपण आता, नंतर बाकीचं काय ते वागावगुणी घेता येतं. आता हे बघा, लहान वयोगटाचे तीन साडेतीन चार वर्षाचे मुलं शक्यतो शाळेत घालतात. शाळेत म्हणजे तुमचे ती ज्युनियर सिनियर के जीला बालवाडी, अंगणवाडी म्हणतात. काही विद्यार्थी तुमचे फर्स्ट इयरचे असतात, त्याला इंग्रजी शब्द येते, आपल्याला मराठीत बोलायचं. पहिली दुसरीचे, तिसरीच्या विद्यार्थ्यापर्यंत समजा पायी शाळेमध्ये नेऊन पोहोचवले जात असतील आणि त्यांना आणण्यासाठी त्यांची आई, त्यांचे वडील, भाऊ कोणीतरी त्यांना घ्यायला जातं. पायी जाणाऱ्यांच्या दृष्टीनं हा विषय, पायी जाणे आणि त्यांना घेऊन येणे. काही स्कूटर जातात, काही मोटरसायकली जातात, काही रिक्षा लावलेल्या असतात, काही मुलांसाठी जसे जसे माध्यम असतील तसं तसं स्वरूप जे असेल ते असेल. तर त्यात आता बघा, शाळा सुटली, घंटा वाजली, मुलांना कळतं आता शाळा सुटली, मुलं शाळेच्या बाहेर निघाली. शाळेच्या बाहेर निघाल्यानंतर अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येतं, दिसून येतं म्हणण्यापेक्षा आहेच का शाळेच्या समोर रस्ता हा आहेच आणि रहदारी चालूच आहे. शाळा सुटण्याच्या अगोदर जे शाळेमधून मुलांना घ्यायला जातात, आई वडील भाऊ बहीण असतील ते ते शाळा सुटण्याच्या एक दोन पाच मिनिटं अगोदर जाऊन पोहोचतात. एक लक्षात घ्यायचं, त्या आईने शाळेतील त्या लेकराला घेण्यासाठी जी अगोदरची आपल्या घरातील कामाची असणारी जी बांधिलकी आहे, कामाचं जे स्वरूप आहे ते परिपूर्ण होऊन अगदी रिलॅक्स झाल्यानंतर मुलांना दोन पाच मिनटं शाळेजवळ अगोदर जाऊन पोहोचलं पाहिजे घेण्यासाठी मुलांना.
नाहीतर मग ती धावपळ करायची, चल बाई पोरांना शाळेतून आणायचं, लय उशीर झाला, कधी जावा, मग ती घाईघाई निघते, तिला अडचणी येतात, अडथळे येतात, स्कूटर चालू होत नाही किंवा पायी पायी पोहोचायला विलंब लागतो, शाळा सुटून दोन पाच मिनटं होते, असं सुद्धा अनेक ठिकाणी दिसतं. शाळा सुटून पाच पाच दहा दहा मिनटंही होऊन जातात, दोन दोन चार चार मिनटं होतात. ती आई कधी कधी मुलांना सांगते का बाळा रे, मी जर लेट झाले ना तर तू अमुक ठिकाणी थांब टपरीवर, हां मी येते, मी पोहोचते. असं घडतं ते. असं नाही चुकू द्यायचं. मुलगा शाळेतून, ते लेकरू शाळेतून बाहेर दरवाजाजवळ फाटकाजवळ येईपर्यंतच्या येईच्या यायच्या अगोदर आपण तिथं हजर झालं पाहिजे. कारण मुलांच्या मनावर सर्व विद्यार्थी, सर्व मुलं जर शाळेतून घराकडे निघाले आणि ते एकटं तिथं असलं किंवा दोन पाच असले किंवा एकटंच धरा, एकच मुलगी किंवा एकच मुलगा, विद्यार्थी विद्यार्थिनी एकटाच आहे, टकमक बघतं ते, लहान असतं बरं, लक्षात घ्या, लहान असतो तो, वयाने लहान असतं ते, पाहत राहतं, मम्मी येईल का, पप्पा कुठे, अजून कोणी आलं नाही मला घ्यायला, काय कारण, काय अडचण. मग ती धावपळ धावपळ करीत ती आहे तिथं जाऊन पोहोचते. अशी धावपळ होता कामा नये. रोजच आहे. जर रोज तुम्हाला आपल्या मुलाला, आपल्या लेकराला शाळेत घ्यायसाठी जावं लागतं ना, मग तुम्ही त्या वेळेचं एक नियोजन आखणं महत्त्वाचं आहे. वेळेचं नियोजन ठेवा आणि लक्षात राहू देत चला का इतर कामांना तुम्ही जेवढा प्रेफरन्स देतात, इतर कामांना जेवढी तुम्ही वेळ देतात, इतर कामाला जेवढं तुम्ही महत्त्व देतात, तेवढंच महत्त्व, तेवढंच विशेष स्वरूप हे तुम्ही ह्या कामाला दिलं पाहिजे. कोणाला? मुलांना आणण्याच्या दृष्टिकोनाला त्या कामाला एवढं महत्त्व तुम्ही दिलंच पाहिजे. आणि मग त्या मुलांना तुम्ही शाळेतून घेऊन आल्यानंतर किंवा शाळेतून येताना जेव्हा जेव्हा आपण येत राहतो तेव्हा तेव्हा त्या रस्त्यावर असणारे जे दुकानं असो, जनरल असो, कटलरी असो किंवा काही असो, जेवढे दुकानं जेवढे आपल्याला रस्त्यावर शाळेपासून घरापर्यंत येईपर्यंत जेवढे तुमच्या परिचयाची दुकानं रस्त्यावर आहेतच, कंटिन्युटी त्या ठिकाणी त्या मुलांच्या ओळखी परिचय करून द्यायच्या. कशा करून द्यायच्या? बाबा रे, इथं तुला गोळ्या, चॉकलेट, बिस्किट भेट घ्यायचे असतील तर या दुकानात घेऊ शकतो. किराणा दुकान रस्त्यावर, तिथं काही घ्यायचं ठरलं तुम्हाला घरासाठी आपल्या नेहमीच्या, लागणाऱ्या साहित्य, साखर असो, तेल असो, तिथं थोडा परिचय झाला. वह्या पुस्तकांच्या दुकानात थोडा परिचय झाला. कुठेतरी फळफळांच्या दुकानात स्टॉलवर थोडा परिचय झाला. मग हे जे परिचय जे होतात रस्त्याने येताना जाताना असणारे जे दुकान, असणारे स्टॉल, तिथे जे परिचय होत चालतो किंवा होतो, कारण आपण तिथे नेहमी राहतो, कंटिन्युटी राहतो आणि ते दुकानं सतत असतात, त्या जागेवर असतात. त्यामुळे त्या मुलांना येताना जाताना तो एक आधार होतो. कसा आधार होतो का तो परिचय होतो, त्यांच्या ओळखी होतात आणि रस्त्याने येणारी जाण्याची भीती ती संपुष्टात येते. त्याच्यामुळं हे एक स्वरूप आजमावायचं. कधी असो रस्ता हा त्यांचा परिचित झाला पाहिजे. कधी आपण लेट जरी झालो, ते मुलांबरोबर मुलं पायी जरी आलं तरीसुद्धा ते काय म्हणतं, चला काकांच्या दुकानावर आपण थांबू, मम्मी येत असं. लक्षात घ्या, तो रस्ता त्यांना सुलभतेचा होण्या दृष्टिकोनातून, परिचयाचा होण्याच्या दृष्टीनं त्या ओळख परिचय, ती खरेदी, ती येणं जाणं, थोडासा जो रहदारीचा मार्ग आहे तो त्यांना भीतीचा राहत नाही. आपलं कोणीतरी आहे, काका आहे, बाबा आहे, आई आहे, ह्या दुकानात ती आजी, ही आजी, हा बाबा, तो बाबा, असं सगळं काही अगदी संतुलन घडत चालतं. आणि मनाची त्यांची जी असणारी जी घबराट आहे किंवा मनाचे त्यांचं जे असंतुलन आहे ते होत नाही. अगदी स्थैर्य आणि धीरे पद्धतीने ते चालतात आणि तो आनंद त्यांना घेता येतो. कुठल्याही प्रकारचा अडथळा जीवनात राहत नाही. ह्या अनुषंगाने आपण लक्षात घ्यायचं की मुलांना आणण्याची व्यवस्था कशी असावी आणि ती घाई नसावी. त्यांना आणण्यासाठी आपण पायी जात असेल तर ती सुलभता कशी प्राप्त करून द्यायची त्यांना, आपणही कसं वेळेचं महत्त्व सांभाळायचं, मुलांनाही कुठल्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही ह्या अनुषंगाने आपण चालत राहायचं का जेणेकरून त्यांना त्यांच्या त्या शालेय जीवनामध्ये जिकडे गेले तिकडे आनंदी आनंद करेल. जसं आपण म्हणतो ना, या बालांनो या रे या, लवकर बरोबर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, तोची फसे नवभूमी दाविन मी ह्या नगराला जसं लागून या. आनंद रस्त्याने जातानाही आनंद मिळाला पाहिजे, शाळेत जाताना आनंद मिळाला पाहिजे, शाळेतून आणतानाही आनंद मिळाला पाहिजे. आई बी उदास राहता कामा नये, ते बी नाराज राहता कामा नये. आणि जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे किंवा ही समस्या आहे असं वाटता कामा नाही. अगदी रिलॅक्स, एकदम प्रफुल्लित, दडपण अजिबात राहणार नाही याची काळजी घ्यायची. शाळेतून येतानाही दडपण नको, शाळेतून जातानाही दडपण नको, अगदी मन मोकळं.
आणि मनामध्ये घर करायचंच नाही त्या गृहिणीनं, त्या आईनं, त्या मम्मीनं, मम्मी का बरं मम्मीनं, पप्पा पप्पा तर पप्पा, पप्पानं, बाबानं, आजीनं, भाऊनं, बहिणीनं मनामध्ये घर करायचंच नाही. मनात विषय आणायचाच नाही. शाळेत नेणे आणणे हा विषय डोक्यात ठेवायचाच नाही. एकदम फ्रँकली अगदी उठले पोचले, शाळा सुटली आले, उपद्रव होऊ द्यायचा नाही. नेहमीचं काम आहे. जसं शेतकरीचं काम असतं, शेती कशी पीक, शेतीमध्ये पीक कसं पिकवायचं तो घेतो का, विचार करतो का? जसं आलं वघ वगैरे तसं चालतं. गृहिणी रोजचा स्वयंपाक घरातला विचार करते का? नाही. जसं आलं तसं चाललं. उद्या काय भाजी करायची याचा विचार करते का ती? नाही करीत. काल काय खाल्लं आपल्याला आठवतं का? नाही. उद्या काय खायचं हे आपल्याला कळतं का? नाही कळत. उद्या आपला किती खर्च होणार आहे, कुठे जाणार हे माहिती आहे का? नाही माहिती. मग ह्या जर गोष्टी उद्याच्या माहीत नाही, आजच्याही माहिती नाही, काल घडलं ते आठवत नाही, मग रोजचे जे घडत असतं, रोजच्या जीवनामध्ये जे काही चालवायचं असतं, शाळा मुलांना मुलांना शाळा शिकविणे, घरामध्ये काही खरेदी करणे, येणे जाणे, व्यवहार देणे घेणे, क्रियाकर्म, हे रोजचं दैनंदिन जीवन आहे ना. मग जर दैनंदिन जीवन आहे तर ही समस्या म्हणून मनाशी ती बिंबवायची नाही. बऱ्याचशा ठिकाणी आढळून येतं. दोन चार बाया एका त्यात, पिंटीची मम्मी, गुड्डीची मम्मी, बंट्याची मम्मी, काय ते <laughs> सुनीता वनिता त्यांची मम्मी, आल्या मम्म्या सगळ्या एका ठिकाणी. बाई आता काय सांगायचं, सकाळची ती धावपळ, धुणं धुतलं, त्यांचा डबा केला, पोराला शाळेत पोहोचवायचं, बापा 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 काय सांगावं, इतकं कसं काम हो माझ्या मागं. ए माझी आई, कशाला डोक्याला ताण घेते तू? कोणतं काम आहे? तू काही इकडचा डोंगर तिकडं करायला निघाली का? का दिवसभरात चार एकर कांदे लावायला गेली? मग कशाला ताण घेती? तुझ्या कामाचं तिला शेजारचीला कशाला सांगते एवढं? शेजारीनं तिच्यासारखीच राहते. आहो तुमचं तर काहीच नाही, मला तर ते माझी सासू आली, सासू आली, सासरा आला, त्यांचं करावं लागतं. आणि माझ्या यायची होती तर तिथं बाजूलाच राहील. म्हणजे काय माहिती आहे का, एक बर्डन जे आहे ना, एकमेकाला तुम्ही आहे ना छेदता. मुलांच्या जीवनावर सुद्धा त्याचे परिणाम होतात. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा परिणाम एक दुसऱ्यावर होतो. आपल्या घरात जर लहान लेकरं असतील तर ही जे विषय आहे ना, हे त्यांच्यापर्यंत पोहोचू द्यायचे नाही. शेजारणीनं शेजारणी संघ अगदी रिलॅक्स पद्धतीनं बातचीत करायची. घरात किती धुणं धुतलं, किती स्वयंपाक केला हे सांगायची काही गरज नाही. तुझ्या बापाच्या अगोदरची जी पिढी होती ना, आईवडिलांच्या अगोदरची, आजा आजी जे होते ना, ते भरपूर स्वयंपाक करायचे. चुलीवरचा स्वयंपाक करायचे, चुलीवरचा धूर धूर फुकायचे.
भरपूर भाजी करायची, पाच पंचवीस भाकरी थापावं लागायच्या, एक एक पायलीची कणिक मळावं लागायची, पंचवीस पंचवीस तीस तीस जणांचं एकत्र कुटुंब राहायचं ग्रामीण भागात. शहरामध्ये तुम्ही फक्त नवरा बायको जगतात रे, दोन दोघं जण, लईतली म्हातारा किंवा म्हातारी थोडंसं, आणि हे दोन लेकरं, त्यांचंही तुम्हाला एवढं बर्डन. अरे शाळेतून त्या बायांची गर्दी पाहावा, त्या माणसांची, शाळेतल्या पोरांना घ्यायला येणाऱ्यांची. हे बाबा असं वाटतं जसं यात्रा भरली जशी, शांतताच नाही. पोराला न्यायच्या अगोदरच पोराच्या आईला घाम येईल राहतो, पोराचा बाप बी पॅन्टवर करतो, तो रुमालने घाम पुसतो. अरे मग एवढा तुला जर घाम व्यवस्था जर तू जर धावपळ करून जातो त्यापेक्षा हळूवार जाय ना. हे बघा, हा विषय खूप मोठा आहे, आपल्याला जास्त काही घ्यायचा नाही. शाळेतून मुलांना आपण घरी कसं आणायचं ते तुम्ही समजून घ्या. रस्ता हा सोपा आणि अगदी निर्भय झाला पाहिजे. ओके, इथपर्यंत आलो आपण. आता समजा मुलगा मुलगी ही थोडं वाढवा वयोगटाचे असते, चौथी पाचवी सहावीचे, आणि ते एकटे जेव्हा येतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते येतात, त्यावेळी घरात असणारे आई वडील आणि घरातील इतर मंडळी त्यांनी घर कसं सुजलम सुफलम आणि शांत ठेवायचं असतं हा विषय आपण नंतर घेऊ. घराची प्रसन्नता ही तुमच्या बुद्धी चातुर्याला चालना देत असते. हा टॉपिक आपण पुढच्या वेळी घेऊ, आज घेऊ, उद्या घेऊ किंवा ओघाओघाने जसं, कारण तो विषय छोटा नाही. इथपर्यंत थांबूया. ओके, sabscraib करा हृदयस्पर्शी चॅनल शिवयोगी पी के आवा आव्हाड, पळाशी, नांदगाव. आध्यात्मिक विकास संस्था आहे माझी. मी माझ्याविषयी काही जास्त सांगायचं, मी आणि माझे मला न साजे आणि सर्वस्वाचे राजे असे प्रभू. ओके, रामकृष्ण. अरो.